नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. मराठी माणसाने पैशाला कसे स्मार्ट बनवावे. आजच्या काळात पैसा हा आपल्या आयुष्याचा अनिवार्य भाग बनला आहे. मराठी माणसाला आज पैशांविषयी आकर्षण वाढलेलं दिसतं, पण या पैशांबद्दलची विचारसरणी मात्र अनेकदा वेगवेगळी असते. काही लोकांसाठी पैसा फक्त खर्च करण्याची गोष्ट आहे, तर काहींसाठी तो भविष्य सुरक्षित करण्याचा मार्ग. पण इथेच प्रश्न येतो, आपण पैशाला स्मार्ट कसं बनवू शकतो? आपली परस्पर विरुद्ध विचारसरणी असली तरीही आपली आर्थिक जाणीव कशी असावी हे समजून घेणं आवश्यक आहे. सर्वप्रथम आपण नकारात्मक विचारसरणी सोडावी लागेल. पैसा वाईट आहे, पैसा माणसाला खराब करतो अशा विचारांना सोडून द्यायचं आहे. कारण पैशाविषयी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हीच यशाची पहिली पायरी आहे. पैसा वाईट नाही, तो कसा वापरावा यावर अवलंबून आहे. चला तर मग पैशाला स्मार्ट बनवण्यासाठी योग्य विचारसरणी कशी असावी हे आपण पुढील मुद्द्यांद्वारे समजून घेऊया. हा विषय आपल्या जीवनात खूप बदल घडवून आणू शकतो. सुरुवात करूया महत्त्वाच्या काही प्रश्नांनी. मराठी माणसाला पैशांविषयी वाढतं आकर्षण नेमकं कुठल्या गोष्टींमुळे आहे? पैशाबद्दल आपल्या मनात कोणते परस्पर विरुद्ध विचार येतात आणि त्याचा आपल्या निर्णयावर कसा परिणाम होतो? आपण पैशांबद्दल नकारात्मक विचार का करतो आणि हे विचार आपल्या यशाला कसं अडवतात? पैशाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचे फायदे कोणते आहेत? आपण आपल्या रोजच्या आयुष्यात पैशाचे स्मार्ट व्यवस्थापन कसं करू शकतो? मित्रांनो, आधी आपण स्मार्ट व्हा, नंतर आपण पैशाला स्मार्ट करूया. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया महत्त्वाच्या मुद्द्यांना. प्रवास आपल्या money प्लांटचा. धनराज बजाज कंपनीचा मालक, अतिशय उत्साही स्वभाव, त्याचे बोलणे सतत ऐकावे, त्याच्या सानिध्यात राहण्याची धडपड शुभम करीत असे. शुभमचे बालपण गरिबीत गेले, त्यामुळे श्रीमंत होण्याची त्याची जबर इच्छा असे. त्या श्रीमंतीचे स्वप्न पडत असे. शुभमला त्याचा मालक धनराज बजाजविषयी वेगळेच आकर्षण होते. त्याची वागण्याची पद्धत, एखाद्या प्रश्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, काम करण्याची पद्धत इत्यादीमुळे तो मंत्रमुग्ध होई. शुभमला वाटे, माझ्यात कोणत्या बाबींची कमतरता आहे, वाईट सवयी कोणत्या, पैसा संदर्भात वेगळा दृष्टिकोन कोणता बाळगला पाहिजे ज्यामुळे माझ्याजवळील पैसा जलद वाढेल, यासाठी स्वतःचे आत्मपरीक्षण करण्याची इच्छा झाली. तसे त्याच्यातील उणीवा त्याच्या लक्षात येऊ लागल्या. मित्रांनो, ही छोटीशी गोष्ट. आता मुख्य मुद्द्यांकडे वळूया. आजच्या काळात संपूर्ण जगच पैशाभोवती रात्रंदिवस फिरत आहे. पैशास जादा महत्त्व देऊ नका असे सांगणारे साधू संत यांच्या धार्मिक कार्यक्रमाचा शेवट आरती किंवा प्रसादाने होतो, तेव्हा आपले हात न कळत पैशाच्या पाकिटाकडे जाऊन चिल्लर देऊन प्रसाद किंवा आरती आपण घेतोच ना. सध्याच्या काळात पैशास अवास्तव महत्त्व प्राप्त झाले आहे. हे सत्य पचवावेच लागेल. पैसा कसा कमविला यावर पैशाची क्रयशक्ती कमी किंवा जास्त होत नाही असा विचार ज्यांच्या मनात पेरला तो त्यातूनच गैरमार्गाचा प्रारंभ होतो. श्रीमंत असो अथवा गरीब, मध्यमवर्गीय असो अथवा उच्च मध्यमवर्गीय, शेतकरी असो वा सामान्य, सर्वांनाच त्याची गरज भासते. त्यातूनच प्रत्येक व्यक्ती स्वतःची गरज भागवितो. असे असले तरीसुद्धा देखील पैशांसंदर्भात विचार, मत, समज, गैरसमज विभिन्न असतात. कारण एकच, पैशाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन. पैशांविषयी आकर्षण जास्त. सध्याच्या काळात मराठी माणसाच्या मनात पैशांविषयी पूर्वीपेक्षा जास्त आकर्षण झाले आहे. असे असले तरी विशिष्ट वर्ग जसे गरीब, मध्यमवर्गीयांच्या मनात पैशांविषयी परस्पर विरुद्ध विचारांमुळे त्यांचे व्यक्तिमत्व दुभंगले गेले की काय अशी शंका येते. त्यातूनच अशा वर्गाचा व्यावहारिक जगात टिकाव लागत नाही. कारण जीवनाच्या मार्गात पैशांविषयीची त्यांची स्वतःची ठाम मते असतात, तत्व असतात. बदलत्या परिस्थितीत ते कितपत योग्य आहेत हे तपासण्याची वेळ आता आलेली आहे, जी आपल्याजवळ वेळ नसते. त्यातूनच आर्थिक मागासलेपण जाणवते. वास्तविक पाहता सामान्य व्यक्ती, गृहिणी, शेतकरी, कर्मचारी, उद्योजक इत्यादी वर्ग स्वतःच्या क्षमतेनुसार, गरजेनुसार, व्यावहारिक अनुभवानुसार शहाणपणाचा आधार घेत स्वतःच्या गरजा भागवितात. भविष्यातील आर्थिक सुबकता, सुरक्षितता भक्कम करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत स्वतःचा जीवन प्रवास संपवितात. अशा सातत्याने चालणाऱ्या अखंड प्रक्रियेचा परिणाम म्हणजे गरिबी किंवा श्रीमंती होय. ही स्वतःच्या परिश्रमाची फळे असताना काही जण स्वतःच्या नशिबास दोष देतात, हे कितपत योग्य आहे? परस्परांविरुद्ध विचारसरणी. मराठी माणसाच्या मनात पैशांसंदर्भात नकारात्मक विचार, परस्पर विरुद्ध विचारांच्या पेरणीमुळे संस्कार तसेच होतात. त्यातून दुभंगलेपणाची प्रवृत्ती वाढते. कमी अधिक प्रमाणात असे विचार सर्वात असतात. त्यातूनच आर्थिक विचाराचे बुडबुडे दिसतात. घरात जास्त पैसा आला की भांडणे लागतात. जास्त पैसे असल्यास विध्वंसक शक्तीमधून व्यसनांधता जन्मते. जास्त पैसा कशासाठी कमवायचा असे सर्व पृथ्वीवरच सोडून जायचे. मला माणुसकी कमवायची, पैसा काय कोणी कमवेल, असे एक ना अनेक विचार मारुतीच्या शेपटीसारखे लांबत जातील. त्यातूनच पैसा कमवण्याची तीव्र इच्छाशक्ती कमी होण्यास मदत होते. त्याचा परिणाम स्वतःच्या मिळणाऱ्या उत्पन्नावर होतो. सुरुवातीस पैशांविषयी असणारे नकारात्मक तण मुळासकट उपटून काढावे लागेल, तरच पैशासंदर्भात सकारात्मक विचार पेरला जाऊ शकतो. पैशांविषयी सकारात्मक विचार करा. मला पोटापुरता पैसा पाहिजे असा विचार गरीब व मध्यमवर्गीयांच्या मनात असतो. जास्त व्याप नको, कारण अशा वर्गाची स्वप्न खूपच लहान असतात. एखादाच धीरूभाई अंबानी म्हणतो, करलो दुनिया मुठ्ठी में. यासाठी सुरुवातीलाच आपल्या मनात पैशाच्या सकारात्मक विचारांची लागवड करण्यापूर्वी मनाची मशागत सुयोग्य पद्धतीने करावी लागते. पैशांविषयी सकारात्मक विचार हेतुपुरस्सर ठरवून पेरावे लागतात. नकारात्मक विचारापासून संरक्षण द्यावे लागेल.
त्याला उद्योजकता, विकसनशील प्रवृत्तीचे खतपाणी सातत्याने केल्यानंतर money प्लांटेशनाचे चांगले बी आपल्या मनात पेरावे लागेल. असे झाल्यास money प्लांट याची वाढ लवकर होईल. चला तर आपण यासाठी तसा प्रयत्न करूया. मित्रांनो, पैशाचा विषय तितकाच गंभीर आहे जितका आवश्यक आहे, पण आपण परस्पर विरुद्ध विचारसरणी, नकारात्मक विचारसरणी आणि त्यातून कसं बाहेर यायचं हे समजून घेतलं. परंतु या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारणं. पैसा हा फक्त साधन आहे, ते आपल्या आयुष्याचा उद्देश नाही, पण हे साधन कसं वापरायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. पैशाला स्मार्ट बनवणं म्हणजे आपल्या निर्णयांमध्ये समजूतदारपणा, दूरदृष्टी आणि संयम ठेवणं होय. चला तर मग आजच या सगळ्या नकारात्मक विचारांना मागे टाकूया, एक नवा प्रवास सुरू करूया. असा प्रवास जो केवळ पैसा कमवण्यासाठी नाही, तर पैशाचं स्मार्ट व्यवस्थापन करून आपल्या आयुष्याला एका वेगळ्या उंचीवर नेण्यासाठी आहे. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर पैशावर नियंत्रण मिळवणं हे तुमचं पहिलं पाऊल ठरेल. मराठी माणूस आता पैशाला कसा स्मार्ट बनू शकतो हे दाखवण्याची वेळ आली आहे. चला योग्य दिशा निवडूया आणि एक प्रगल्भ, स्मार्ट, आर्थिकदृष्ट्या मजबूत जीवन जगूया. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.